नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज Doctor Day आहे आणि या डॉक्टर डेच्या निमित्तानं आज आपल्या Mandesh Bhushanशी दिलखुलासपणे गप्पा मारणार आहेत ते दहिवडी येथील डॉक्टर अनिल गणपती बोराटे आणि डॉक्टर सौ निलिमा अनिल बोराटे. डॉक्टर अनिल बोराटे हे मान मेडिकल पतसंस्थेचे चेअरमन आहेत. त्याचबरोबर डॉक्टर सौ निलिमा अनिल बोराटे या सावित्री शक्ती पीठाच्या जिल्हा अध्यक्ष आहेत. हे दोघंही पती पत्नी सहकार आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. तर त्यांचा हा सहकार क्षेत्र, सामाजिक क्षेत्र आणि वैद्यकीय क्षेत्रातला प्रवास कसा आहे हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. डॉक्टर साहेब आणि मॅडम, तुमचं Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. आज Doctor Day आहे आणि या डॉक्टर डेच्या निमित्तानं तुम्हाला Mandesh Bhushan परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा. डॉक्टर साहेब, एक सांगा की जीवनात वेगवेगळे टप्पे असतात, प्रवास असतो, त्यातील पहिला प्रवास आहे तर तुमचा कौटुंबिक आहे. तर कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे तुमची आणि शैक्षणिक प्रवास कसा केला तुम्ही?
धन्यवाद. मी माझं मूळ गाव बिदाल. इथून माझे आई वडील दोघंही अशिक्षित, शेती करणारे होते. वडिलांचं नाव गणपती बोराटे आणि आईचं नाव पार्वती. ते अशिक्षित, पूर्ण अशिक्षित होते. त्यांनी मला शिक्षणासाठी खूप प्रोत्साहन दिलं. मला 2 बहिणी आणि 4 भाऊ आहेत आणि त्या सर्व भावंडांनी माझी शिक्षणाची जबाबदारी पूर्ण पेलली. मी माझं प्राथमिक शिक्षण हे मराठी शाळा बिदाल, त्याच्यानंतर महात्मा गांधी विद्यालय दहिवडी, त्याच्यानंतर महात्मा गांधी विद्यालय मालोजीराजे विद्यालय लोणंद आणि त्याच्यानंतर माझं मेडिकलला ॲडमिशन झालं सोलापूर मेडिकल कॉलेज सोलापूर. त्याच्यानंतर स्पेशलायझेशनला मी मिरज मेडिकल मिरज येथे होतो. त्याच्यानंतर मी दहिवडीमध्ये आलो मेडिकल प्रॅक्टिससाठी.
तुम्ही माण तालुक्यामध्ये वैद्यकीय सेवेस प्रारंभ केला, तो केव्हा केला आणि कशा पद्धतीने तुम्ही ते म्हणजे सुरुवात झाली तुमची?
माझं मेडिकल शिक्षण हे 91 साली पूर्ण झालं. त्याच्यानंतर मी दहिवडीमध्ये प्रॅक्टिस सुरू करायचा निर्णय घेतलेला होता, कारण त्या काळात आपल्या माण तालुक्यामध्ये लहान मुलाचे कुणीही स्पेशालिस्ट राहणारे मुक्कामी कुणीही नव्हतं. त्यामुळे मी तो निर्णय घेतला आणि मी इथं प्रॅक्टिस सुरू केली. त्याच्यामध्ये सुरुवातीला मला भरपूर अडचणी आल्या, आर्थिक अडचणी म्हणा किंवा, परंतु त्याच्यातून मी सर्व मार्ग काढत व्यवस्थित लहान मुलांना आपल्या तालुक्यातल्या मुलांची सेवा करता यावी या उद्देशानं मी सर्व चालू ठेवलेलं होतं. अजूनही चालूच आहे. मला या प्रॅक्टिसमध्ये 33 वर्ष झाली. त्याच्यानंतर माझे लग्न झाल्यानंतर माझ्या मिसेसने ह्या मेडिकल फील्डमध्ये मला मदत केली.
तसंच माझ्या शिक्षणासाठी माझ्या चार भावांनी मदत केली, त्याच्यामुळे माझं शिक्षण पूर्ण झाले. भावामध्ये भीमराव, रघुनाथ, गजानन आणि जयराम या चार भावांनी मला शिक्षणासाठी पूर्ण मदत केली, त्याच्यामुळे माझं शिक्षण पूर्ण झालं. त्याच्यामुळे मी तालुक्याला सेवा देऊ शकलो.
तर एक सांगा डॉक्टर साहेब, तुम्ही बंधूंच्या म्हणजे मदतीने, आईवडिलांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं आणि एक वैद्यकीय सेवा माण तालुक्यामध्ये बालरोगतज्ञ म्हणून तुम्ही द्यायला सुरुवात केली. ही सेवा करत असताना सहकार क्षेत्र आणि सामाजिक क्षेत्र हेही आहेत आणि या क्षेत्राकडे, दोन्ही क्षेत्राकडे तुम्ही काम करण्यासाठी वळला का?
हो, बरोबर आहे. या आपल्या डॉक्टरांनासुद्धा आर्थिक अडचणी येतात, त्याच्याबरोबर संघटनेच्या अडचणी येतात. त्यामुळं आम्ही सर्व डॉक्टरांनी मिळून एक मान मेडिकल असोसिएशन संस्था चालू केली. या संस्थेचं मूळ योगदान डॉक्टर विजयकुमार कुलकर्णी आणि डॉक्टर शहा सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी हे सुरू केलेलं होतं. तसंच त्यांनी मान मेडिकल नागरी सहकारी पतसंस्था चालू केली, त्याच्यामध्ये मी संचालक आहे आणि पूर्वीपासून आहे. ती चालू केल्यामुळं डॉक्टरांना जी आर्थिक अडचणी येतात किंवा मुलांच्या शिक्षणाला याला प्रॉब्लेम येतात, त्याच्या दृष्टीने ती संस्था चालू केली. आज ती संस्था चालू आहे आणि आज मी त्या संस्थेचा चेअरमॅन आहे. परंतु त्याचं जे मूळ रोपटं लावलं ते डॉक्टर विजयकुमार कुलकर्णी गोंदवले आणि डॉक्टर शहा यांनी त्याची सुरुवात केलेली होती.
ज्या संस्थेचं तुम्ही अध्यक्ष आहात त्या संस्थेला किती वर्षे झालेले आहेत?
त्या पतसंस्थेला आज 25 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याच्याबरोबर मान मेडिकल असोसिएशनला 30 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत. मान मेडिकल असोसिएशन या सर्व डॉक्टरांनी मिळून आपल्या असोसिएशनसाठी एक हॉलसुद्धा बांधलेला आहे. त्याच्यामध्ये मुख्य करून डॉक्टर कारंडे, त्याच्यानंतर आमचे सर्व डॉक्टर सहकारी, डॉक्टर कुलकर्णी आणि बाकी सर्व डॉक्टर मिळून तो हॉल बांधलेला आहे. त्याच्याबरोबर पतसंस्था चालू केलेली आहे, त्याचंसुद्धा खूप चांगलं काम चालू आहे. त्याच्यामुळं सर्व डॉक्टरांना, जे मेडिकलवाले आहेत किंवा लॅबोरेटरीवाले आहेत, त्या सर्वांना त्याची आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी खूप मोठं मदत होते. मला स्वतःलासुद्धा त्याची खूप मदत झालेली आहे. तसंच आपल्या गावासाठी काहीतरी करावं असं मला वाटत होतं, त्यासाठी मी आमच्या बिदाल गावी फुलेनगर या वस्तीवरती मी वृक्षारोपणाचा दरवर्षी कार्यक्रम करतो. स्वतः झाडं स्वतःच्या वैयक्तिक जागेत लावतो. त्याच्यानंतर समाजामध्ये रोड साईडला, नदीच्या कडेला अशी साधारण 8-10 वर्ष झालं आम्ही झाडं लावत असतो. त्याच्यामध्ये आमच्या वस्तीवरील किंवा गावातील सर्व लोकांचे सहकार्य असतं, त्याच्यामुळे सुंदर वृक्षारोपण आम्ही केलेलं आहे.
डॉक्टर साहेब, तुम्ही आता सामाजिक क्षेत्रातलं योगदान सांगितलेलं आहे, ते बिदाल नगरीसाठी तुम्ही दिलेलं आहेच, त्याचबरोबर अजून काही वेगळं पण तुम्ही जोपासलेलं आहे का?
अजून याच्यामध्ये आम्ही सर्व डॉक्टरांनी मिळून आणि समाजातले काही प्रतिष्ठित लोक मिळून एक हरित वसुंधरा नावाचा ग्रुप केलेला आहे. प्रांत ऑफिसला भरपूर सर्व झाडं लावलेली आहेत. त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून प्रांत साहेब, सूर्यवंशी साहेब यांचे सहकार्य किंवा आपल्या गावातील सर्व लोकांनी त्याला सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर आमचा डॉक्टरांचा आणि डॉक्टर नसलेल्या लोकांचा सुद्धा मॅरेथॉन रनिंगचा ग्रुप आहे. त्याचबरोबर आमचे करावके गायनाचा एक ग्रुप आहे. अशा पद्धतीनं सर्व डॉक्टर आणि डॉक्टर नसलेले नॉन मेडिको असं मिळूनसुद्धा आम्ही समाजात कार्य करत असतो. त्याच्यामध्ये आपल्याला गायनाचा एक छंद जोपासला गेलेला आहे सर्वांनी मिळून. आणि अशा पद्धतीनं आमचं पेशंट बघून पेशंटला सेवा देऊन राहिलेल्या वेळात आम्ही हे सर्व काम करत असतो. त्याचा एक आम्हाला आनंद वाटतो.
डॉक्टर साहेब, एक सांगा की तुम्ही सहकार क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात योगदान दिलेलं आहे, बिदाल नगरीत पण तुमच्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे, पण डॉक्टर बोराटे बाल हॉस्पिटल म्हणून या संस्थेच्या नावानं तुम्ही काही वेगळं पण जोपासलेलं आहे का सामाजिक क्षेत्रातलं?
होय, त्याच्यामध्ये आम्ही हॉस्पिटलला जिथं इथं सेवा देतोच, त्याचबरोबर मी म्हसवडला गेली 32 वर्ष दर शुक्रवारी म्हसवडला व्हिजिटला अजूनही जातो. एक दुसरी गोष्ट, जे गरीब गरजू लोक रुग्ण असतात, लहान मुलं असतात, त्यांच्या सोयीसाठी मी गोंदवले ग्रामीण रुग्णालय इथंसुद्धा व्हिजिट करत होतो. तसंच दुष्काळाच्या वेळी जेव्हा बिदालमध्ये माझी फ्री OPD होती, जेव्हा लोकांना आर्थिक अडचणी होती, त्यावेळी माझी बिदालमध्ये मोफत OPD चालू होती. त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालयाला आता जे बाळं येतात त्यांनाही आम्ही सर्व्हिस देत असतो. आणि माझ्या इथं वैयक्तिक हे सर्व चालूच असतं.
कोरोना कालावधीत काय तुमचं योगदान?
कोरोना कालावधीमध्ये माझं हॉस्पिटल पूर्ण वेळ चालू होतं. मी कोरोनाच्या वेळीसुद्धा सर्व हॉस्पिटल चालू ठेवून लोकांना पूर्ण सेवा दिलेली आहे. एक दुसरीच गोष्ट, म्हसवडला जे अनाथ आश्रम आहे त्याचासुद्धा मी त्याची मुलं वगैरे मोफत तपासणी पूर्वीपासून करत आहे.
मॅडम, तुम्ही अनेक वर्षापासून वैद्यकीय व्यवसाय सांभाळत आहात. खरं तर वैद्यकीय व्यवसाय सांभाळणं आणि त्यातल्या त्यात लहान मुलांचं म्हणजे डॉक्टर म्हणून काम करणं खूप अवघड आहे, पण तुम्ही दोघांनी पती पत्नींनी ही जबाबदारी समर्थपणे पेललेली आहे आणि ही जबाबदारी पेलत असताना दोघंही वेगळ्या सहकार आणि सामाजिक क्षेत्रात काम करत आहात.
हं. हो.
आता तुमच्यावरची जबाबदारी आहे ती सावित्री शक्ती पीठाची जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही जबाबदारी पार पाडत आहात. तर ही सावित्री शक्ती पीठ आहे ते नक्की काय कार्यरत आहेत, कशा पद्धतीने ते काम करत आहे समाजामध्ये?
हं.
सावित्री शक्तीपीठ म्हणजे महिलांसाठी आहे, हे व्यासपीठ आहे. तर त्याच्यामध्ये आमचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाळं विणलेलं आहे. तर ते महिलांसाठी विविध सामाजिक उपक्रम असतात. म्हणजे आता मध्ये आम्ही वटपौर्णिमेला वडाची पूजा केली, पण वडाचं वृक्षारोपणसुद्धा केले, वडाची भरपूर झाडं लावली. आणि मागच्या वर्षी रक्षाबंधनला आम्ही स्त्रियांनी स्त्रियांना राखी बांधून एकमेकींची रक्षा करायची असा संदेश दिला. असे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात त्याच्यामध्ये. तर हे काही आम्ही सामाजिक म्हणून हे करतो, त्याचं फार काही वाच्यता नसते. आम्ही विविध ग्रुप जमा करून त्या विविध प्रोग्राम आखले जातात.
तुम्ही आत्ताच जिल्हाध्यक्ष म्हणून ज्या संस्थेची जबाबदारी पार पडत आहात तेही सांगितलेलं आहे. पण प्रश्न असा एक आहे, एक माणदेशी सून म्हणून तुम्ही या माण तालुक्यामध्ये आलेला आहात, तर तुमचं मूळ गाव कुठलं आहे आणि आईवडील काय करत होते आणि वैद्यकीय क्षेत्रात कसा प्रवेश केला तुम्ही?
माझं मूळ गाव लोणंद, तालुका खंडाळा येथील आहे. तोही दुष्काळीच भाग आहे. माझे आईवडील शिक्षक होते. माझे वडील शंकरराव क्षीरसागर, त्यांना सामाजिक कार्याची अतिशय आवड होती. म्हणजे खेडबुद्रुक या गावाला ते 13 वर्ष त्यांनी काम केलं. तर त्यांनी स्वतःच्या पैसे जमा करून तिथं पाण्याची टाकी बांधली होती लोकांसाठी. आमच्यात ते म्हणजे माझ्यात ते मूळ आहे. माझी आई शालिनी क्षीरसागर ती लोणंदजवळ शिक्षिका म्हणून होती. मी तशी बऱ्यापैकी सधन कुटुंबातून आलेली आहे आणि मी पूर्वीपासून हुशार होती. माझ्या आजोबांचं स्वप्न होतं की माझी नात डॉक्टर व्हावी, म्हणून मी केवळ डॉक्टर झाले. माझं शिक्षण BJ मेडिकलला झालं. आणि लग्न ठरल्यानंतर मी माणदेशात आले. सुरुवातीला थोडं स्ट्रगल करायला लागलं, पण मला त्याचं काही वाईट वाटलं नाही, कारण माझ्या घरातले सगळे इतके प्रेमळ होते. माझे सासू सासरे अक्षरशः देव माणसं. माझे जी दीर जावा सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला. आणि मी म्हणजे मला माणदेशाचा खूप अभिमान आहे. मला माणदेशाची सून म्हणून खूप आवडतं. मला नेहमी वाटायचं की इतकी लोकं प्रेमळ आहे की माझी सासू सासरे आम्हाला आहोजाव बोलवायचे. म्हणजे इतकं प्रेम माया कुणी देऊ शकत नाही कुठल्याच दुसऱ्या तालुक्यामध्ये. आणि कुठल्याच गोष्टीचं मला बंधन नव्हतं. ड्रेस सुरुवातीला मी आले तेव्हा सगळीकडे साडीवर, पण माझी सासू अडाणी असून मला म्हणजे तू ड्रेस घाल, तुला ते कम्फर्टेबल आहे ते कर. आणि हीच माझी इच्छा होती की माझी मुलीला सुद्धा माणदेशातलाच जावई मिळावा मला, आणि तो मिळाला नशीब. माझे जावई डॉक्टर अमित चिरमे हे बिदालगावचेच आहेत आणि माझी मुलगी त्यांच्याबरोबर खूप आनंदात सुखी आहे.
त्यांचा दवाखाना वगैरे आहे का?
आहे ना, इथंच दहिवडीतच आहे, वरद हॉस्पिटल म्हणून. माझे जावई मेडिसिन करतात, MD medicine, आणि माझी मुलगी लहान मुलांचा आमचा वारसा पुढं चालवते. आता ती आमच्या पाठीमागं आमची धुरा सांभाळतीये, ते पेशंटची सेवा करण्याची. त्यांनी 2 वर्ष झालं सुरू केले. त्यामुळं आम्ही सध्या बाकीच्या गोष्टींसाठी वेळ देऊ शकतो.
सामाजिक कार्यासाठी.
सामाजिक कार्यासाठी, आपले छंद जोपासण्यासाठी. माझी मुलगी आल्यामुळं आम्ही आता रविवारी सुट्टी ठेवली, त्यामुळं आम्हाला बाकीच्या गोष्टी करायला वेळ मिळतो.
तर एक सांगा, आता तुम्ही कन्येचं सांगितलेलं आहे, तिचा दवाखाना आहे आणि योगायोग म्हणा माणदेशी जावई आणि मानचे अर्थात बिदालचे सुपुत्र मिळाले, म्हणजे ज्या गावची कन्या म्हणजे त्याच गावची जावई आहे.
हां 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 हां.
खरं तर बिदाल नगरीला एक महाराष्ट्रात एक नावलौकिक मिळवलेलं गाव आहे आणि या गावचे तुम्ही आहात.
नावलौकिक आहे. हो
म्हणजे डॉक्टर साहेब आणि दोघांचंही गाव एक महाराष्ट्रात एक नावलौकिक किंवा बागायतदार गाव म्हणून ओळखलं जातं.
हो.
खरं तरी तुम्हाला आणि आम्हा सर्वांनाच बिदाल गावाबद्दल खूप अभिमान वाटतो.
अभिमान आहे.
तुमचे चिरंजीव काय करतात?
माझा मुलगा आदित्य आता MBBS पूर्ण झालेलं आहे आणि आता तो पुढची MDची परीक्षा देण्यासाठी PG नीटची तयारी चालू आहे. आता पुढं येईलच दहिवडीमध्ये. <laughs>
म्हणजे दवाखान्याच्या त्याच भूमिकेतून म्हणजे तुम्हाला सहकारी किंवा मदत म्हणून तो
हो हो. हां, तो येणार येणार.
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 हां.
डॉक्टर साहेब, आज Doctor Day आहे. खरं तर तुमची मुलाखत जे लोक बघणार आहेत किंवा बघतायत त्या लोकांना काय तुम्ही सल्ला देऊ शकता निरोगी राहण्यासाठी?
माझ्या म्हणण्याप्रमाणे आपण स्वतः निरोगी राहण्यासाठी डॉक्टरांचे 2-3 गोष्टी आपण पाळल्या पाहिजे. शारीरिक संतुलन राहण्यासाठी रेग्युलर व्यायाम केला पाहिजे एक, दुसरी गोष्ट निसर्गात फिरत राहिलं पाहिजे दोन, तिसरी गोष्ट मानसिक संतुलन राहण्यासाठी आपला स्वतःचा एखादा छंद जोपासला पाहिजे आणि समाजकार्य करत राहिलं पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद. मॅडम, तुम्ही काय डॉक्टर डेच्या निमित्ताने सल्ला देऊ शकता?
नुकतंच डॉक्टरांनी सर्वांसाठी सल्ला दिला आहे, पण माझा महिलांना अशी कळकळीची विनंती आहे की स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की सगळे घरातले जेवल्यानंतर उरलेलं खाणं, त्यामुळं महिलांचं HB कमी राहतं, खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष होतं, कामाच्या व्यापात ते वेळेत जेवण करत नाही. तर वेळेमध्ये खाल्लं पाहिजे आणि वर्षातून किमान एकदा तरी सगळं पूर्ण हेल्थ चेकअप केलं पाहिजे सगळ्यांनी. आणि दुसरं इमोशनल थोडंसं, की बऱ्याच वेळा काय होतं की सिरियल बघून तर आता ते सासू नंदा वगैरे त्यांच्यामध्ये वाद असतात. तर आपण महिला जेव्हा लग्न होऊन घरात येते तेव्हा ती जास्तीत जास्त सासू नंदा ह्यांच्याबरोबरच राहते. तर आपणच तिला समजून घेतलं पाहिजे, आपणच तिला ह्या घरात रुळण्यासाठी मदत केली पाहिजे. तिला टोमणे न मारता, हे न करता, काही न करता तिला जास्तीत जास्त मदत केली तर ती तुम्हाला उद्या म्हातारपणी मग हे जे वृद्धाश्रम आहेत ते निर्माण होतात, त्याचं कारण बीज तिथं रोवलं जातं की माझ्या सासूनं मला त्रास दिला म्हणून मी माझ्या सुनेला त्रास दिला पाहिजे, हे सगळं बदललं पाहिजे. पण आता हल्ली बऱ्यापैकी सुशिक्षित लोकांमुळं हे प्रमाण कमी झालेले, हुंडाबळी समस्या कमी झाली. पण महिलांनी महिलांना सामाजिक ह्याच्यामध्ये सुद्धा मदत केली पाहिजे. की आता हल्ली घरात माणसं नसतात. आता आम्ही बघतो पेशंट जेव्हा येतात तर पूर्वी आजी मावशी बाळाबरोबर असायची, आता एकटी आई असते. तर अशा वेळेस शेजाऱ्यांनी डबा वगैरे पोहोचवला पाहिजे किंवा एखादी आजारी असेल तर तुम्ही तिला काहीतरी मदत केली पाहिजे, चहा वगैरे नेऊन दिला पाहिजे. असं किरकोळ किरकोळ गोष्टीत तुम्ही मदत करू शकता. आणि आम्ही सावित्री शक्तिपीठाच्या माध्यमातून हेच सगळ्यांना रुजवतो की स्त्रियांनी स्त्रियांना कशी मदत केली पाहिजे आणि वेळ मिळेल तसं स्वतःकडेही लक्ष दिलं पाहिजे, छान छान दिसलं पण पाहिजे. कारण आपण छान दिसलं तर घर प्रसन्न राहतं, आपल्यालाही छान वाटतं, उत्साह वाढतो, चार पदार्थ चांगले केले जातात आणि मुलांच्या मुखात घातले जातात. घर आनंदी असेल, स्त्री आनंदी असेल तर घर आनंदी असतं. त्यामुळे ह्याचा सगळ्यांनी वसा घेतला पाहिजे असं मला वाटतं.
आज डॉक्टर डेच्या निमित्तानं डॉक्टर अनिल बोराटे आणि डॉक्टर सौ निलिमा बोराटे यांनी त्यांच्या जीवनातील प्रवास माणदेश भूषणला सांगितलेला आहे. त्यांना धन्यवाद आणि डॉक्टर डेच्या पुन्हा एकदा डॉक्टर साहेबांना आणि मॅडमना शुभेच्छा. त्याचबरोबर सर्व डॉक्टर परिवारांनाही माणदेश भूषणच्या निमित्तानं डॉक्टर डेच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.